पुणे-कोल्हापूर रेल्वे मार्गाचे काम नऊ जुलैला सुरू राहणार, काही गाड्यांचं वेळापत्रक कोलमडणार. आपण रेल्वेने प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची. रविवार नऊ जुलैपासून एक ऑगस्टपर्यंत रेल्वे ब्लॉक घेणार आहे. यामुळे काही रेल्वे गाड्यांच्या सेवेवर परिणाम होणार असल्याचे रेल्वे प्रशासनाने म्हटले आहे. तारगाव व मसूर स्थानकादरम्यान रेल्वे मार्गाच्या देखभाल दुरुस्तीचे काम डीप स्क्रीनिंग हाती घेण्यात येणार आहे. यामुळे काही रेल्वे गाड्यांच्या सेवेवर याचा परिणाम होणार आहे. या कालावधीमध्ये अहमदाबाद कोल्हापूर गाडी क्रमांक एकशे दहा एकोणपन्नास दर सोमवारी व श्रीगंगानगर तिरुचिरापल्ली एक्सप्रेस गाडी क्रमांक चोपन्न सातशे पंधरा दर बुधवारी तारगाव स्थानकावर चाळीस मिनिटे थांबवण्यात येणार आहे. याशिवाय Kolhapur C S T M express गाडी क्रमांक एकशे दहा तीस दर मंगळवारी व शनिवारी मसूर स्थानकावर एक तास वीस मिनिटे थांबणार आहे. तर इतर दिवशी हीच गाडी एक तास पाच मिनिटे थांबवण्यात येणार आहे. व कोल्हापूर हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस गाडी क्रमांक एकशे एकवीस सत्तेचाळीस दर मंगळवारी व म्हैसूर हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस गाडी क्रमांक एकशे सत्तावीस एक्क्याऐंशी दर शनिवारी मसूर स्थानकावर दहा मिनिटे थांबवण्यात येणार आहे. प्रवाशांनी या बदलाची नोंद घ्यावी व सहकार्य करावे असे आवाहन रेल्वेकडून करण्यात आले आहे.